जेवढे प्रभू श्रीरामांना मानतात, जेवढे भारतीय संविधानाला मानतात, त्या सगळ्यांसाठी हा सोनियाचा दिवस आहे की लक्षात घ्या, भारतीय संविधानाने जे आहे दोषमुक्त केलेलं आहे, दोषमुक्त केलेलं आहे, दोषमुक्त केलेलं आहे. ते हिरवे फडकेवाले आणि तेच पाकिस्तानी चार्जशीट दोषारोप पत्र ठेवून ज्या प्रकारे ह्या दोन सन्माननीय भारत मातेच्या व्यक्तींना त्रास देण्यात आला, त्रास देणाऱ्या लोकांवर तातडीने या सन्मानजनक व्यक्तींना अडकवण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांच्या विरुद्ध केस दाखल करून खटला चालला पाहिजे.
मालेगावात दोन हजार आठ मध्ये बॉम्बस्फोट झालेला होता. त्याच संदर्भातली आज सुनावणी पार पडलेली आहे. त्यामध्ये जे आरोपी असं घोषित करण्यात आलेलं होतं त्यांची आज निर्दोष म्हणून सुटका करण्यात आलेली आहे. याच संदर्भात आज आपण ॲडव्होकेट Gunratna Sadawarte सर यांच्याशी बोलणार आहोत. सर, आजचा जो निकाल आलेला आहे त्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? निर्दोष सुटका झालेली आहे.
पूजनीय साध्वीजी, त्याचबरोबर भारत माँ के सुपुत्र कर्नल पुरोहितजी ह्यांची माननीय न्यायालयाने जे दोष दोषमुक्त केलेलं आहे, हे मला असं वाटतंय की भारतीय संविधानाला अभिप्रेत असा निकाल आहे. आणि त्या पुढं जाऊन मला असं म्हणायचं आहे की ही संविधानातली शक्ती आहे की प्रभू श्री रामांच्या विचाराने या देशाला एक संघ ठेवणे आणि या देशातल्या जरी यंत्रणा आणि राजकीय नेतृत्वाने काही गडबडी केल्या तरी न्याय मात्र संविधान देत आहे. हे मला म्हणताना आनंद होतो की वंदनीय पूजनीय साध्वीजी आणि देशाचे सुपुत्र जे आहेत कर्नल पुरोहित यांना न्याय दिला, हा अत्यंत आनंदी आनंद क्षण आहे. परंतु मला एक गोष्ट प्राखर्यानं आज नमूद करावीशी वाटते आणि आज आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून ती गोष्ट आमच्या वेदना आम्ही मुख्यमंत्र्यांना कळवल्यात. लक्षात घ्या की ज्या प्रकारे म्हणजे कोणताही पुरावा जुडून येत नाही आहे, फॅक्ट जुडून येत नाही आहेत, शृंखला जुडून येत नाही आहे, तरीसुद्धा एक मोठा काळ अशा एक म्हणजे पूजनीय साध्वीजी आणि पुरोहित साहेबांना असा म्हणजे कठीण काळ प्रसंग पाहावा लागला. ह्या गोष्टी लक्षात घेता जे तत्कालीन पोलीस अधिकारी असतील किंवा जे मंत्री असतील तत्कालीन, ज्यांच्या काळामध्ये ह्या गोष्टींना मान्यता आणि बेफिकरपणे बेफिकरपणे कायद्याला, म्हणजे मला म्हणायचं नाही कायद्याला कुठे ठेवून, परंतु कायद्याची पायमल्ली करून संविधानाची पायामुळांच्या दूर जाऊन ज्या प्रकारे चार्जशीट दोषारोपपत्र ठेवून ज्या प्रकारे ह्या दोन सन्माननीय भारत मातेच्या व्यक्तींना त्रास देण्यात आला, त्रास देणाऱ्या लोकांवर तातडीने जे आहे एक अभ्यास समिती गठीत करून लॉ अँड ज्युडिशरीच्या सेक्रेटरीच्या माध्यमातून ज्या कोणी हे खोटं कुभांड रच रचण्याचा प्रयत्न केला होता किंवा हे कोट खोटं कुभांड जे काँग्रेसी कम्युनिस्ट माइंडेड काँग्रेसी कम्युनिस्ट माइंडेड काँग्रेसी कम्युनिस्ट माइंडेड लोकांनी असं कुभांडाद्वारे त्रास दिला, या बाबतीमध्ये तातडीने संबंधितांवर जे जे कोणी या सन्मानजनक व्यक्तींना अडकवण्याचा प्रयत्न केला त्या लोकांच्या विरुद्ध केस दाखल करून खटला चालला पाहिजे. आणि तेव्हाच मला असं वाटतंय की टोटल जस्टिस मिळाल्यासारखा होईल. कारण लक्षात ठेवा, ज्या प्रकारे हे काँग्रेसी कम्युनिस्ट आहेत यांना खूप खाज आहे. आज ह्या निकालाचं स्वागतच सगळ्यांनी केलं पाहिजे, परंतु काही लोक टीका करताना दिसत आहेत, निकालावर मत भिन्नता व्यक्त करताना दिसत आहेत. त्यांना मला सांगायचंय, हे काँग्रेसी कम्युनिस्ट डोक्यांनो, जेव्हा चायनामध्ये लक्षात ठेवा, हिंदू ज्या जेव्हा चायनामध्ये हिंदू नसतात तिथे इस्लामिक दहशतवादाच्या नावावर काम करणारी माणसं असतील किंवा जे आहे इस्लामिक वर्ल्डच्या नावावर काम करणारी असतील, तिथे कसा कायदा आहे, कडक कायदा आहे आणि तिथे तुम्हाला खाज सुटत नाही. परंतु आमच्या देशामध्ये ज्यावेळेस जे लोक कोणत्याच प्रकारे दोषी नसतात त्या ते निर्दोष न्यायालयाने सुट सोडल्याच्या नंतर तुम्हाला खाज सुटते. आणि म्हणून हे सगळं काही यांचं पितळ काँग्रेसी माइंडेड कम्युनिस्ट माइंडेड लोकांचं उघडं पडलं. भगवा दहशतवाद हा हा प्रचारपूर्वक जुलमी काँग्रेसींची आणि कम्युनिस्ट विचाराने जन्मलेला शब्द आहे. हिंदुत्व, राष्ट्रवाद, सनातन परंपरा यांना दहशतवाद्यांशी जोडणे ही भारताच्या आत्म्याविरुद्ध कारस्थान होतं. पण सत्याला न्यायालयात उशीर झाला, पण अंधार कायम राहिला नाही. त्यामुळं माझी विनंती आहे, आज देशातल्या म्हणजे कन्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हा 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 निकाल, हा न्याय केवळ पूजनीय म्हणजे साध्वीजी किंवा पुरोहित साहेबांपुरता नाही आहे, तर देशाला नाव बोटं ठेवायला, हिंदू हिंदू राष्ट्राला, या देश संघ या देशाच्या संघ भारताला नाव ठेवायला ठेवायला निघालेला जो चार्जशीट होती, ज्या प्रकारे लोकांना अडकवण्यात आलं होतं, ती मुक्तता आहे. म्हणजे केवळ पुरोहित साहेबांना आणि साध्वीजींना तो निकाल नसून, न्याय नसून तमाम हिंदू राष्ट्राला हा न्याय आहे आणि हीच खरी ओळख भारताच्या संविधानाची.
तुम्ही आज जे पत्र दिलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, त्याच्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी ट्विट पाहिलं मी, ते अत्यंत बोलकं आहे की जे मान मन मला म्हणजे अर्थ काढायचा आहे की कधीसुद्धा त्या ट्विटचा अर्थ मी असा म्हणेल की गाय मायावर प्रेम करणारा हिंदू हिंदू राष्ट्रातला माणूस तो कधीसुद्धा भगवा दहशतवाद म्हणून कधी पुढे येऊ शकत नाही, असा मी अर्थ काढतो. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी जे आहे ह्या पुढं कोणीही राजकीय व्यक्तींनी किंवा यंत्रणेनी अशा प्रकारे कुभांड रचून ज्या प्रकारे म्हणजे साध्वीजींना आणि ज्या प्रकारे पुरोहित साहेबांना अडकवलं तत्कालीन मंत्र्यांनी किंवा तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांनी, तसं भविष्यात घडू नये याच्यासाठी उदाहरण ठरण्यासाठी आम्ही जी मागणी केली आहे पत्र देऊन, त्या मागणीवर विचार व्हावा आणि नक्की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शनसह माझं असं म्हणणं आहे, जे कोणी जिम्मेदार होते पोलीस अधिकारी त्यांच्यावर मी तर असं म्हणेल की एम सी एस आर खाली, महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस रूल खाली, त्याचबरोबर जर केंद्रात केंद्राशी संबंधित म्हणजे ऑल इंडिया सर्व्हिसचे अधिकारी असतील तर त्यांच्या बाबतीत सुद्धा ऑल इंडिया ऑल इंडिया सर्व्हिसच्या रूल्स खाली जे आहे कारवाई व्हावी. रिटायर्ड झाले असतील तर पेन्शन बंद झाली पाहिजे, इथपर्यंत कडक कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर गुन्हे संहितेखाली संबंधितांच्या विरुद्ध खटले दाखल झाले पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हेच म्हटलेलं आहे की जो भगवा दहशतवाद आहे तो दहशतवादाचा रंग कधीच भगवा नसतो, तो हिरवा रंग असतो, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलेलं आहे. त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे.
बघा, विचार अगदी बोलके आहेत. तुम्ही जगामध्ये जर आपण हे पाहिलं म्हणजे दहशती हल्ले पाहिले तर जग जगातला देश कोणताही असो, अतिरेकी कोण निघतात तर ते पाकिस्तानी निघतात. आणि त्या पाकिस्तान्यांनी जर म्हणजे कोणता म्हणजे मी तर म्हणजे झेंडा म्हणणार नाही, कोणतं फडकं फडकवतात, कारण हिरवा झेंडा म्हणणार नाही, कारण झेंड्याचं स्वरूप वेगळं असतंय. ते जे फडकं फडकवतात ते पाकिस्तानी जे दहशतगर्द आहेत त्यांचा त्या त्या फडक्याचा रंग नेहमी हिरवा असतो. तर अत्यंत बोलकं आहे. जगात कुठेही दहशत झाली तर ते तुम्हाला सांगतो हिरवं फडकं असतंय, ते फडकवत हे जुलमी पाकिस्तानी विचाराचे जगावर इस्लामिक राज्य आणू म्हणतात, ते ते फडकेवाले आहेत की नाही, ते फडकेवालेच अतिरेकी असतात. मग ते काश्मीरात त्यांनी दहशतवाद केलेला असो की मुंबईतला Bomb Blast असो की अमेरिकेतला दहशतगर्दी हल्ला असो की कुठलाही दहशतगर्दी हल्ला असो, त्याच्यामध्ये असतात ते हिरवे फडकेवाले आणि तेच पाकिस्तानी हरामखोर.
आपण पाहतोय हा जो निकाल आहे तो तब्बल सतरा वर्षांनी लागलेला आहे. त्यामुळे नक्कीच ज्यांना आरोपी म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं त्यांची निर्दोष सुटका करण्यात आलेल्यानंतर त्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते आणि त्यानंतर आपण त्यांची प्रतिक्रिया देखील पाहिलेली आहे.
लक्षात घ्या, ह्या भारतीय संविधानाचं हीच एक ओळख आहे. मी जसं म्हणालो की उशीर झाला परंतु अंधकार मात्र राहू शकला नाही, सत्यता बाहेर आली आणि त्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू केवळ त्यांच्याच डोळ्यातले नसून काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आणि जगामध्ये जेवढे हिंदू आहेत, जेवढे प्रभू श्रीरामांना मानतात, जेवढे भारतीय संविधानाला मानतात, त्या सगळ्यांसाठी हा सोनियाचा दिवस आहे की लक्षात घ्या, भारतीय संविधानाने जे आहे दोषमुक्त केलेलं आहे, दोषमुक्त केलेलं आहे, दोषमुक्त केलेलं आहे. हे सगळ्यांसाठीच आनंदाचा दिवस आहे.
या सर्वावरती पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की सरकारची जी यंत्रणा आहे ती अपयशी ठरलेली आहे पुरावे सादर करण्याच्या संदर्भात.
मला असं वाटतंय, मला पृथ्वीराज चव्हाणांचं वय पुढं गेलेलं आहे. काय पृथ्वीराजजी चव्हाण, काँग्रेसांच्या काळामध्ये जे जे काही घडलं ते चुकीचंच होतं का असं तर एकदा म्हणून टाका. काँग्रेसांच्या काळात जे जे घडलं ते चुकीचंच होतं असं म्हणून टाका. आणि त्या पुढं जाऊन मला सांगा, दोषमुक्त झाल्याच्या नंतर तुमची जी प्रतिक्रिया आहे ही का म्हणजे तुम्हाला तर कोणी चिमटा घेतलेला नाही पृथ्वीराजजी, तुम्हाला कोणी चिमटा घेतलेला नाही, तुम्ही वयोवृद्ध आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि ज्येष्ठ ज्येष्ठांना कितपत म्हणजे उद्देशून बोलावं असा एक म्हणजे किती टोले द्यावे असं ठरवून बोलावं लागतंय. मला असं वाटतंय की न्यायालयावर तुमचा विश्वास नाही का ना? पुरावे कुभांड रचून काळ कोणाचा होता? काळ सोकावला होता. काळ कुणाचा होता? सत्तेचा. काळ सोकावला होता. आणि मला असं वाटतंय, मला पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांना काय आता न्यायदानावर विश्वास आहे की नाही असा एक प्रश्न आहे मला त्यांना. आणि दुसरा, मग आता काय त्यांची इच्छा आहे का दुसरी एखादी यंत्रणा, दुसरी एखादी यंत्रणा? मला असं वाटतंय की या देशात भारतीय संविधानावर लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. I S I सारख्या नालायक, I S I सारख्या दहशतगर्द, I S I सारख्या जयेश सारख्या जैश किंवा हरकतुल अन्सार सारख्या अशा संस्थांवर कधी कदापि माणसांनी आपलं ध्यान आणि आपलं प्रेम कुणी व्यक्त करू नये अशा मताचा मी.
धन्यवाद. ॲडव्होकेट Gunratna Sadawarte यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. आजचा जो निकाल होता त्या संदर्भात बातचीत केलेली आहे. तसंच पृथ्वीराज चव्हाण यांना देखील Gunratna Sadawarte यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. त्या सवालाला उत्तर हे पृथ्वीराज चव्हाण देणार का हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह स्नेहा जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.